नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रूपकात गुंफलेला गणेश स्वरूप. कुठलंही कार्य हाती घेतलं की आपण गणपतीचं स्मरण पूजन करतो. तू विघ्नहर्ता आहेस, आमचं कार्य सिद्धीस ने. ऋग्वेदात सांगितलंय की जेव्हा परमात्मापासून परा आणि अपरा या प्रकृती निर्माण झाल्या तेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांच्या कार्याचा आरंभ झाला. त्याचं सृष्ट स्वरूप गणेश आहे. गणेशाच्या स्वरूपाचं ज्ञान तीन प्रकारांनी होतं: तत्वस्वरूप, पौराणिक स्वरूप आणि सामाजिक स्वरूप. तत्वस्वरूप गणेश हा सर्व सृष्टीचा मूळ आधार आहे आणि तोच पहिला नाद ओंकार स्वरूप आहे, त्याचं आपण पूजन करतो. तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगात म्हटलंय, ओंकार प्रधान रूप गणेशाचे ते तिन्ही देवांचे जन्मस्थान. आकार तो ब्रह्म, उकार तो विष्णू, मकार महेश जाणियेला. प्रकृतीचं स्वरूपच ओंकारातून निर्माण झालंय, म्हणूनच गणेश हे सृष्टीचं आणि निर्मितीचं मूळ आहे. ओंकार ही भगवंताची महान शक्ती आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी गणपतीचं वर्णन करताना म्हटलंय, ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वम सयेद्या आत्मरूपा. वेदांनी ज्याचं प्रतिपादन केलंय ते हे गणेशाचं आद्य स्वरूप आहे, हे तत्वरूप आहे. गणपतीचं पौराणिक स्वरूप हे पुराण कथामधून आलं आहे. शिवपुराणातली एक कथा प्रसिद्ध आहे. पार्वती स्नानाला निघाली तेव्हा तिला जाणवलं की आपण स्नानाला गेल्यावर कोणीतरी आलं तर अडवणारा कोणी हवा, म्हणून तिने आपल्या मळापासून गणपती बनवला आणि त्याला द्वारपाल म्हणून उभा करून कोणालाही आत येऊ देऊ नकोस अशी आज्ञा केली. त्याचवेळी प्रत्यक्ष शंकर आत येऊ लागले. हे पाहून गणपतीने त्यांना अडवले. हा बालक कोण आणि आपल्याच घरात यायला हा का अडवतो आहे? त्यातून दोघांचं तुंबळ युद्ध झालं आणि शंकरांनी त्याचं मस्तक उडवलं. पार्वती बाहेर येऊन हा प्रकार पाहू लागली आणि शंकराला सांगू लागली की हा आपला मुलगा आहे, मी त्याला इथे द्वारपाल म्हणून उभा केलाय, आता त्याला जिवंत करा. अखेर शिवाने एका हत्तीला मारून त्याचं मस्तक मुलाच्या मानेवर बसवलं आणि त्याला जिवंत केलं. तोच हा गणपती.
या कथेवर कोणाचा विश्वास बसणार नाही, परंतु या कथानकात गूढ अर्थ आहे. गणेश ही बुद्धीची देवता मानली गेली आहे. मेंदूचा उभा छेद घेतला तर तो गणपतीच्या आकारासारखा दिसतो. शिवतत्व हे मूलाधारापाशी असतं. त्याच्या द्वारापर्यंत बुद्धी जाऊ शकते, पुढे नाही. कारण शिवतत्वाला जाणण्याचं काम बुद्धीकडून नाही, तर ते आत्मिक स्तरा स्तरावर घडतं. तिथे बुद्धी थांबते किंवा विसर्जित होते. भगवद्गीतेत हेच सांगितलं आहे की आत्मज्ञान होण्यासाठी इंद्रियांचं विसर्जन मनात, मनाचं बुद्धीत आणि बुद्धीचं आत्म्यात व्हावं लागतं. ते पाहता मूलाधारापाशी गणेश स्थित आहे. याचा अर्थ आत्मतत्वाच्या दारापर्यंत बुद्धी जागृत ठेवावी लागते. किंवा याच अर्थाने केवळ द्वारपालाच्या भूमिकेत भक्त राहू शकत नाही. शिवतत्वापर्यंत पोहोचल्यावर ते शिवतत्वच द्वारपाल रूपी बुद्धीला स्वतःकडे ओढून त्यावर अनुग्रह करतं. बुद्धी आपोआपच आत्मतत्वात विसर्जित होते. अर्थात ज्या डोक्यात मेंदू आहे ते डोकंच उडवलं जातं आणि ज्ञानाचं विशाल मस्तक भक्ताला लाभतं. म्हणजे असं म्हणता येईल की इंद्रिय आणि मनावर वासनारूपी मळ साठलेला असतो. त्यामुळे बुद्धी आपोआपच त्या मळाच्या म्हणजे वासनांच्या अंकित होते. शिवतत्वाशी गाठ पडल्यावर इंद्रिय आणि मन मळरूपी जीवाला खेचू लागतात, तर दुसरीकडे शिवतत्व जीवाला आपल्याकडे खेचू लागतं. हेच ते त्या द्वारपाल मुलाचे आणि शिवशंकराचे युद्ध. या युद्धात शिवविजय होतात. हत्ती हे ज्ञानाचं प्रतीक आहे. हेच मस्तक लावून त्या मलरूपी जीवाचा उद्धार करतात. हे शिवपुराणातल्या या गोष्टीशी निगडीत तत्व आहे. त्याला पौराणिक स्वरूप म्हटलं आहे. पद्मपुराणात सृष्टीच्या उत्पत्तीबद्दलही अशीच एक कथा आहे. एक विशाल सोन्याचं अंड फुटून सृष्टी तयार झाली. या कथेत बिग बँग थिअरी दिसून येते. शास्त्रज्ञांनी हे प्रयोगाने उलगडलेलं आहे. ऋषींना अपेक्षित असलेलं त्यातलं तत्वज्ञान आपण समजून घेतलं पाहिजे. पौराणिक कथांना केवळ दंतकथा न म्हणता त्यातला गूढ अर्थ शोधला पाहिजे. अशा अनेक कथा पुराणात आहेत.
चतुर्थी ही गणेशाची आवडती तिथी आहे. त्यात भाद्रपद चतुर शुद्ध चतुर्थीला विशेष महत्व आहे. चतुर्थी ही जागृती, स्वप्न आणि सुषुम्नी पलीकडील तुरीय अवस्था दाखवते. ती अवस्था साध्य करणं हे जीवाचं उद्दिष्ट असतं. म्हणून त्या दिवशी चंद्रदर्शन करायचं नसतं, कारण चंद्र हा मनाचा कारक आहे. मनाला चंचल म्हटलं आहे. चंचल मनाला चंद्राची उपमा दिली आहे. ग्रहमालेत चंद्र चंचल मानला जातो, तसंच शरीरातलं मन चंचल असतं. चंचलता मनाला तुरीय अवस्थेपर्यंत जाऊ देत नाही, म्हणून भाद्रपद चतुर्थीला चंद्रदर्शन करायचं नसतं. एरवी कोणत्या केल्या जाणाऱ्या चतुर्थीला चंद्रोदय झाल्यावर उपास सोडायचा असतो, म्हणजे चंद्रदर्शनापासून दूर जायचं असतं. गणपतीच्या व्यक्त स्वरूपामधलं हे रूपक जाणून घेऊन त्याची उपासना केली तर उपासकाला फलप्राप्ती लवकरच होते.